नागपुरातील गिट्टी खदान पोलीस स्टेशन हद्दीतील CPWD colony seminary hills मध्ये बुधवारी दुपारी उघडकीस आलेल्या एका वृद्ध जोडप्याच्या मृत्यूचे गूढ कायमच आहे. मृतक दीपक गजभिये वय 57 वर्ष हे पंख्याला लटकलेल्या अवस्थेत तर त्यांची पत्नी विद्या वय 53 वर्ष या बेडवर पडलेल्या होत्या. ही घटना क्वार्टर क्रमांक 360, बिल्डिंग क्रमांक 12, टाईप 2, CPWD colony येथे घडली. दीपक गजभिये हे भारतीय वायुसेनेच्या मुख्यालयात मेंटेनन्स कमांडमध्ये ग्रेड डी कर्मचारी होते. त्यांच्या नावाने जय भीम चौक, कामठी रोडवर एक घर आहे. त्यांची पत्नी विद्या अर्धांगवायुग्रस्त आणि 2-3 वर्षापासून अंथरुणाला खिळून होत्या. दीपक यांनी स्वतः जीवन संपवण्यापूर्वी पत्नीचा गळा दाबून किंवा विष पाजून हत्या केली असावी असं प्राथमिक तपासात दिसून आलं आहे. बुधवारी दुपारी 2:30च्या सुमारास ही घटना घडल्याचं समजते. त्या जोडप्याचा मुलगा प्रशिक वय 27 वर्ष आणि मुलगी प्रेरणा वय 24 वर्ष हे काही कामानिमित्त कामठी पोस्ट ऑफिसमध्ये गेले होते. परत आल्यानंतर आई वडिलांचा मृत झाल्याचं पाहून त्यांना धक्काच बसला. घटनेची माहिती मिळताच गिट्टी खदान पोलीस ठाण्याचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा केल्यानंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी मेयो रुग्णालयात पाठवण्यात आला.
हे मृतक आहेत, हे दीपक गजभिये आणि विद्या गजभिये नावाचे हे दोघे नवरा बायको आहेत. यांचे पतीही एअरफोर्समध्ये काम करतात आणि ह्या ज्या महिला आहेत ह्या गृहिणी आहेत. तर काल आम्हाला बातमी मिळाली कंट्रोलवरून, त्यानुसार आम्ही त्या ठिकाणी गेलो. त्या ठिकाणी हे दोघेही मृतावस्थेत मिळून आले. त्यांना मेयोमध्ये दाखल केलेलं आहे. आता पोस्टमॉर्टम वगैरे होणार आहे. सध्या प्राथमिक त्याच्या मुलाचा जबाब एक नोंद केलेला आहे आणि मर्ज नोंद करून मर्जचा तपास चालू आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.